आज महाराष्ट्रासह देशभरात गणेशोत्सवाचं वातावरण आहे, सगळीकडे उत्साह आहे. पण या सगळ्या आनंदाच्या वातावरणात मिठाचा खडा टाकत मनोज जरांगे मात्र मुंबईच्या दिशेने निघालेत आणि आक्रमक पद्धतीने सर्वांच्याच आनंदावर विरजण घालण्याच्या तयारीत आहेत. पण दरवेळी ऐन सणासुदीच्या काळात आणि निवडणुकांच्या तोंडावर राळ उठवणाऱ्या या मनोज जरांगेंचा बोलवता धनी नेमका कोण आहे? जेव्हा राज्यात पोलीस प्रशासनावर आधीपासूनच ताण असतो, जेव्हा तो ताण वाढवण्यासाठी कारणीभूत ठरणाऱ्या या जरांगेंना नेमकं कोण फूस लावतंय, समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. मंडळी, जर तुम्ही मनोज जरांगे यांचा इतिहास बघितला तर त्यांची सुरुवात झाली ती 2024च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी. कारण जेव्हा 2023 मध्येच देशात लोकसभा निवडणुकीची चर्चा सुरू झाली होती तेव्हाच ऐन सणासुदीच्या काळात मनोज जरांगे प्रकाश झोतात आले आणि त्यांनी आंदोलन करून सगळीकडे राळ उठवून दिली. तेव्हापासूनच कोणताही महत्त्वाचा सण किंवा निवडणूक आली की जरांगे पाटील आक्रमक होतात आणि आंदोलनं, मोर्चे, तोडफोड करून सामान्य माणसाला वेठीस धरतात. यात उदाहरणासह बघायचं झालं तर जरांगे पाटलांची सुरुवात झाली ती 2023च्या सप्टेंबर महिन्यात आणि जेव्हा जरांगेंनी आंदोलन सुरू केलं होतं त्यानंतर काहीच दिवसात गौरी गणपतीचं आगमन झालं आणि त्या दरम्यान प्रवासाला निघालेल्या बसेसची तोडफोड करत जरांगेंचे कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यानंतर नवरात्र आणि दिवाळी दरम्यान ते पुन्हा एकदा आक्रमक झाले आणि त्यानंतर तर थेट मुंबईत जाऊन धडकले. एवढंच नाही तर लोकसभेनंतर जेव्हा राज्यात विधानसभेचं वातावरण निर्माण झालं तेव्हा तर या जरांगे पाटलांनी थेट तिसऱ्या आघाडीची चर्चा केली. राजकीय नेत्यांच्या बरोबरीने दसरा मेळावे घेतले. राज्यात 288 उमेदवार देण्याची हवा सोडून दिली. एवढंच नाही तर त्यांनी तेव्हा अगदी मुख्यमंत्री पदाची तयारी देखील दाखवली होती. मात्र त्यांची ती हवा देखील फोल ठरली आणि जरांगे हा विषय फक्त चर्चेपुरताच मर्यादित राहिला. त्यानंतर आता जेव्हा राज्यात गौरी गणपतीचा सण आलाय तेव्हा बरोबर या सणाचा मुहूर्त साधत तमाम नागरिकांना वेठीस धरून त्यांनी पुन्हा एकदा मुंबईची वाट धरली आहे. म्हणूनच त्यांची आजवरची खेळी बघता जरांगे पाटलांच्या मागे कोणता तरी मोठा राजकीय वरदहस्त आहे हे नक्की. कारण सरकारने 10% आरक्षण मंजूर केल्यानंतर देखील ते आरक्षण ओबीसी कोट्यातून मिळावं या हट्टापायी जेव्हा जरांगे पाटील विनाकारण आक्रमक होतात तेव्हा तेव्हा रोहित पवार, Ankushrao Tope, Supriya Sule असे सगळे शरद पवार गटाचे नेते जरांगेंना पाठिंबा देतात. विशेष म्हणजे कोणाचा शब्द खाली न पडू देणारे जरांगे शरद पवारांचा शब्द मात्र शिरोधार्य मानतात. एवढंच काय तर अगदी आत्ताचं उदाहरण बघितलं तर जेव्हा जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने निघाले तेव्हा बीडचे शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी जाहीर सत्कार करून जरांगे पाटलांची पाठवणी केली. तसंच शरद पवारांचे सगळेच आमदार जवळपास जरांगे पाटलांच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभे असतात.
शिवाय आता जेव्हा त्यांनी मुंबईच्या आझाद मैदानात जाण्याचा इशारा दिला तेव्हा ठाकरे गटाचे आमदार संजय जाधव यांनी आपण त्यांच्या आंदोलनात सामील होणार आहोत असं अगदी जाहीरपणे सांगितलं. तसंच एरवी कोणत्याही बाबतीत पत्रकार परिषद घेऊन भाष्य करणारे संजय राऊत मात्र जरांगेंच्या बाबतीत नेहमीच शांत असतात, म्हणजेच त्यांचा कायमच त्यांना मूक पाठिंबा असतो. यावरूनच शरद पवारांच्या राष्ट्रवादी बरोबरच ठाकरे गट देखील जरांगे पाटलांच्या पाठीशी असल्याचं जाणवतं आणि त्यांनीच हवा दिल्यामुळे हे जरांगे पाटील आंदोलनाच्या नावावर सर्वसामान्य लोकांना वेठीस धरतात. शिवाय हे झालं राज्यातील घडामोडींच्या आधारे दिसून आलेला अंदाज. पण याबद्दल गुणरत्न सदावर्ते यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. तेव्हा त्यांनी देखील जरांगेंना शरद पवार आणि उद्धव ठाकरेच बळ देत असल्याचा दावा केलाय. म्हणूनच आता जरांगे पाटील मुद्दामून शरद पवारांच्या आणि उद्धव ठाकरेंच्या राजकीय स्वार्थासाठी मोर्चे, दंगली घडवून आणतात अशी आता शक्यता वर्तवली जाते. एवढंच नाही तर जेव्हा ओबीसी नेते लक्ष्मण हाके जरांगेंच्या विरोधात आक्रमक झाले होते तेव्हा त्यांनी तर अजित पवारांचे आमदार जरांगेंना पैसे पुरवत आहोत असे आरोप केले. त्यामुळेच आता सामान्य लोकांना, सरकारला आणि पोलीस प्रशासनाला वेठीस धरणाऱ्या या जरांगे पाटलांचा बोलवता धणी कोण असा प्रश्न सर्वसामान्यांना देखील पडतोय. तेव्हा याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.